ईव्हीएमच्या स्ट्रॉंग रूम बाबत आणि त्याच्या सुरक्षेबाबत पुन्हा एकदा एक शंका उपस्थित करण्यात आलेली आहे. निलेश लंकेंनी एक व्हिडिओ ट्विट करत नगरच्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेल्या ईव्हीएमच्या मशीन्सच्या सुरक्षेचा मुद्दा उपस्थित केलाय. ईव्हीएम ठेवलेल्या ठिकाणी अनोळखी व्यक्ती कशी पोहोचू शकते, त्रिस्तरीय सुरक्षा त्या व्यक्तीला का रोखू शकली नाही, असा सवाल उपस्थित करत कुंपणच आता शेत खातंय असा आरोप लंकेंनी केलाय. नगर दक्षिण मतदारसंघाच्या ईव्हीएम ठेवलेल्या ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा भेदत एका व्यक्तीनं प्रवेश करत चक्क शटरपर्यंत जात सीसीटीव्हीत बिघाड करण्याचा प्रयत्न केलाय असा आरोप लंकेंनी केलाय. लंकेंनी नेमके काय आरोप केलेत पाहूया. संरक्षण व्यवस्था थोडं उठा, माणूस गोदामापर्यंत आलाय. काल रात्री नगर दक्षिण मतदारसंघाच्या ईव्हीएम ठेवलेल्या ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा भेदून एका व्यक्तीनं प्रवेश करत शटरपर्यंत जात सीसीटीव्हीत बिघाड करण्याचा प्रयत्न केला.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
माझ्या सहकार्यानं तो हाणून पाडला. माझे सहकारी हा व्यक्ती पकडू शकतात, मग कोणतीही पूर्वसूचना न देताना गेलेल्या व्यक्तीला त्रिस्तरीय सुरक्षा का रोखू शकली नाही? कुंपणच आता शेत खातंय. लोकशाही चोरी करण्याचा प्रयत्न केला जातोय, पण प्रशासन मात्र उघड्या डोळ्यांनी पाहत आहे.